आता मला एक सांगायचं मशीनवर डाऊट घेता बरोबर आहे मग मला छप्पन सत्तावन्न हजाराचं लीड होत एकोणीस साली आणि जरांगे वगैरे जे आहे माझ्या शेवटच्या दिवशी माझ्या मतदारसंघामध्ये रात्री दोन वाजे पर्यंत फिरत राहिले आणि मला कल्पना होती की असे मतदान जे आहे माझं जे मला कदाचित एक लाखावर माझं मत, मतदान जायला पाहिजे होतं मांजरपाडा पाणी वगैरे परंतु माझं मतदान मला मताधिकेत कमी झालं सत्तावीस हजार कशामुळे झालं कारण जरांगेच्या आव्हानाला प्रतिसाद मिळाला मला मत मिळाली नाहीत एका मोठ्या वर्गाची आता मला सांगा ईव्हीएम मध्ये जर गडबड आहे तर हा सगळा विरोध बाजूला सारून मला मतं मिळायला पाहिजे होती माझी मतं काय कमी झाली मग हा एक मुद्दा विचार घेण्यासारखा आहे बाकी आता हे ठीक आहे काय लोकसभेला मात्र ते बरोबर होत आता आहे ठीक आहे शोधावी लागतात कोणाच्या तरी डोक्यावर खापर पडायचं असतं ईव्हीएम एक निर्जीव वस्तू आहे त्याच्यावर खापर पडणं सोपं आहे धन्यवाद नाशिकच्या पालक तरी देखील जातीचा एक समीकरण बघून मुख्यमंत्री ठरवलं अशी चर्चा आहे असं काही होणार नाही असं आहे एकशे आमदार निवडून आल्यानंतर भाजपचा मुख्यमंत्री होणं ही एक स्वाभाविक प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीच नाही एक लक्षात घेतलं पाहिजे की शिंदे साहेब ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यावेळेला सगळ्यांना वाटत होतो कि फडणवीस मुख्यमंत्री शिंदे साहेब मुख्यमंत्री परंतु शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले फडणवीसांनी सांगितलं मी लांब राहून बाहेर राहून काम करीन परंतु त्यांना दिल्लीवरून आदेश आला की नाही तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून मुं काम करायचंय फडणवीस साहेबांनी ती सुद्धा नाही म्हटलं तर एक प्रकारची अवहेलना असते ती त्यांनी सहन केली पक्षाचा आदेश म्हणून आणि पूर्णपणे शंभर टक्के त्यांच्या त्या कामाला त्यांनी झोकून दिलं आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळवून देण्यामध्ये रात्रंदिवस त्यांनी काम केलं त्यामुळे बाकीचे प्रश्न जे आहेत हे आता इथे निर्माण होत नाही किंबहुना सर्व मागास वर्गीय आणि ओबीसी त्यांचे अधिकारावर कुठेही गदा येऊ नये म्हणून निश्चितपणे जे आहे फडणवीस साहेबांनी जे आहे सहकार्य केलेलं आहे मदत केलेली आहे शक्ती पाठिंबा उभं केली आहे म्हणून तर त्यांना जे आहेत काही लोक जे आहेत प्रचंड टार्गेट करतायत आपण पाहिलं होऊ नये म्हणून सगळे जे आहेत सुरू आहे म्हणून काम केलं मिळाले मात्र अद्यापही मुख्यमंत्री झालेला नाहीये आज दिल्लीमध्ये देखील बैठका होत आहे असं आहे की ज्या वेळेला अलायन्स असत तीन तीन पार्ट्याच किंवा दोन पक्षा दोन पक्षाच त्यावेळेला सगळ्यांशी चर्चा करून निर्णय घ्यावा लागतो समजूत काढावी लागते आणि मग एकत्रितपणे जो आहे निर्णय घ्यावा लागतो म्हणून वे वेळ लागतो काही वेळेला आपल्याला पाहिलेला पण महिना महिना सुद्धा वेळ लागलेला आहे त्या महिनाने हा वेळ काहीच नाही दोन चार दिवसात आणि मला असं वाटत की दोन चार दिवसामध्ये शपथविधीचे कार्यक्रम निश्चितपणे ओळखले जातात आज जाऊन ते ठरवणार आहेत काय फॉर्म्युला असेल हे स्वाभाविक आहे की भारतीय जनता पक्षाचे एकशे बत्तीस आमदार झालेले आहेत त्यामुळे त्यांचे मंत्री जास्त असणारे स्वाभाविक